रायगड जिल्ह्यात शनिवार, रविवार रेड अलर्टचा इशारा हवामान विभागाने दिला असताना देवकुंड, सिक्रेट प्लेस या धबधब्यांवर एकशे चव्वेचाळीस कलम लागू असताना देखील माणगाव तालुक्यातील भिरा देवकुंड तसेच विळा बेडगाव येथील सिक्रेट प्लेस पाहण्यासाठी मुसळधार पावसातून मुंबई, पुणे येथून पर्यटकांनी तुफान गर्दी केली होती. पाटणूस भिरा परिसरात देवकुंड तसेच विळा बेडगाव या परिसरात सिक्रेट प्लेस हे जंगल भागात असून या ठिकाणी मोठे मोठे धबधबे आहेत. या धबधब्यावर माणगाव प्रांत अधिकारी डॉक्टर संदीपान सानप यांनी गेल्याच आठवड्यात एकशे चव्वेचाळीस कलम लागू हे केले असून पर्यटकांना जाण्यास मनाई आदेश जारी केले आहेत. असे असतानाही भिरा, पाटणूस, विळा, बेडगाव येथील काही ग्रामस्थ प्रांत अधिकारी यांचे आदेश पायदळी तुडवत असून भिरा पाटणूस ग्रामपंचायतीवर प्रशासक असताना देखील या ग्रामस्थांनी देवकुंड धबधब्यावर जाणाऱ्या पर्यटकांच्या मार्गावर बुकिंग करत असलेल्या ठिकाणावर सूचना फलक लावून त्यावर सरपंचाचा आदेश असे लिहिले आहे. येथील ग्रामस्थांनी थेट शासनाचा आदेश धुडकावून ग्रामस्थांच्या आदेशानेच देवकुंड धबधब्याचा कारभार चालू केला आहे. या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांची येथे खुलेआम लूट होत आहे. ग्रामस्थ त्यांना कोणत्याही प्रकारे शासनाने अधिकार दिला नसताना पावती फाडून देवकुंडवर येणाऱ्या पर्यटकांची मोठी लूट करीत आहेत. याकडे शासनाने गांभीर्याने पाहून येथील पर्यटकांची लूट करणाऱ्या काही ग्रामस्थांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी येथील सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार यांनी केली आहे. माणगाव प्रांत अधिकारी डॉक्टर संदीपान सानप यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की देवकुंड स्थळ हे जंगल भागात असून त्या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस कलम लावून सक्त मनाई आदेश हे पर्यटकांसाठी लागू केले आहेत. दिनांक तेरा व चौदा जुलै रोजी रेड अलर्ट असताना देखील देवकुंड येथे पर्यटकांनी गर्दी करून त्यांच्याकडून काही ग्रामस्थ हे अनाधिकृत पैसे घेऊन त्यांना देवकुंडवर प्रवेश देणाऱ्या तसेच पार्किंगचे पैसे घेणाऱ्याचे व्हिडिओ व्हायरल झाले असून येथील ग्रामस्थांवर कडक कारवाई आदेश पोलीस निरीक्षक यांना दिले असून यापुढे देवकुंड व सिक्रेट प्लेस हा परिसर कायमस्वरूपी बंद ठेवणार असल्याचे सांगितले. देवकुंड परिसरात भिरा पॉवर हाऊसच्या वरच्या बाजूस एक पर्यटक बुकिंग व दोन पार्किंग तसेच भिरा धरणाच्या अगदी खालच्या बाजूला पार्किंग व बुकिंग असे दोन गटात चालू आहेत. देवकुंड पाहण्यासाठी एक व्यक्तीस दोनशे रुपये मोजावे लागत असून जंगल भागातून सात किलोमीटर आत जावे लागत आहे. या जंगल परिसरातून अनेक युवा तरुणी तरुण हे झाडीझुडपातून जात असल्याने या परिसरात कोणत्याही प्रकारे अनुचित प्रकार घडण्याची शक्यता देखील वर्तवली जात असून पाटणूस भिरा ग्रामस्थांच्या या हुकुमशाही कारभारावर माणगाव प्रांत अधिकारी यांनी कडक कारवाई करावी अशी मागणी माणगाव येथील सामाजिक कार्यकर्ते व पत्रकारांनी केली आहे.
मुंबई.
बम्बई कैसे से, कहाँ से?
मलाड.
मलाड से. कितना बजे आया?
कल रात को ही निकल गए थे हम.
हाँ, सुबह कितना बजे गया देवकुंड?
हम लोग सुबह निकले यहाँ पे छः बजे के आसपास.
छः पाँच, साढ़े पाँच, छः बजे.
हाँ.
हाँ, छः बजे गए यहाँ से मस्त.
कितना चलने को कितना टाइम लगता है?
Almost three hours.
Two three hours.
Two three hours.
हाँ.
हाँ
क्योंकि जो जर्नी है वो छः किलोमीटर की है, राइट?
हाँ हाँ
उसमें बहुत सारे वाटरफॉल्स भी दिखे
हाँ.
हाँ.
जो हमने कभी देखा नहीं था, हमारे साइड में तो है भी नहीं.
हाँ. हाँ.
अच्छा अच्छा.
तो उसी चीज़ों के लिए हम यहाँ पे आए हैं.
हाँ.
हाँ.
और हमने थोड़े से ये से कि कुछ नया करना था, तो इसलिए हम लोग यहाँ पे आए, बट बहुत अच्छा लगा.
हाँ.
और मैं करूँगा सजेस्ट कि भाई.
आलात तुम्ही?
पुणे.
पुण्यावर ना? कधी आलात?
सकाळी.
काय बघायला आलात?
देवकुंड.
गेलात, बघून आलात?
नाही अजून.
मग काय बस आहे?
पोरं गेले. हां.
मग तुम्ही का गेलात?
मी कशाला जाऊ आता?
पोरं किती गेलेत?
पन्नास पोरं आहे.
पुण्यावरनं कुठून आलात?
B M C.
B M C.
Pune.
किती पोरं आहेत?
एक्कावन्न.
एकावन्न पोरं आहेत. बाप. किती आज दोन माणसांना? दोन माणसांना चारशे आणि एकाला? हो का? हो, कुठून आलात? देवकुंडचे आलात? देवकुंडवरून किती वाजता गेलात?
सकाळी.
सकाळी. बापरे, किती चाल लागतं? भरपूर आहे का?
हा, सहा किलोमीटर आहे ना.
कुठून आलात तुम्ही? मुंबई? पुण्यावर ना?
पाच आहे ना?
मॅडम, एंट्री एंट्री दाखवा लागते का?
हा, ते बँड हातामध्ये दिला जातो तुम्हाला, वरती तुम्ही जाताना.
का? हो का? किती किलोमीटर आहे देवकुंड?
रिस्की आहे. अ, दीड किलोमीटर, सॉरी, सहा किलोमीटर आहे. दीड तासाचा रस्ता आहे सर.
हो. मग पाण्याची काय भीती नाही आता?
दीड तासाचा. पाण्याची आहे ना, अ, खूप पाणी वगैरे येतं ना रिव्हरला.
मग आता जर काय झालं मध्ये तर?
नाही ना, आमचे गाईड लोक आहेत ना. शंभर दीडशे गाईड आहे आतमध्ये.
हो, आतमध्ये.
रिस्क्यूसाठी सगळे रिस्क्यू आहे.
तुमचं नाव काय?
वर्षा मोरे.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.